नमस्कार. नवीन व्हिडिओ, नवीन माहिती काय आहे, तर आपण आता तुम्हाला एक एक करून आहे. तर आपण एका शेतामध्ये आलो आहोत. तर ह्या शेतामध्ये गांडूळ खताची निर्मिती कशी व कशापासून तयार होती, तर ती तुम्हाला आता पूर्णपणे दाखवण्यात येणार आहे. तर आपण एका शेतामध्ये आलो आहोत, तर ते शेतकरी आता आपल्या सोबत आहेत. तर त्यांनी गांडूळ खत निर्मितीचा उद्योग जो आहे तो खूप दिवसापासून करत आहेत. तर <clears throat> कसा नेमकं ते गांडूळ खताची निर्मिती कशी तयार करतात आणि त्या गांडुळाला काय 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 खायला वगैरे टाकावं लागते आणि त्याची पूर्ण इत्यंभूत माहिती काय ती प्रत्यक्ष त्यांच्याकडून आता आपण घेणार आहोत. नमस्कार करा.
नमस्कार.
आता नाही सांगतो मला.
नमस्कार, नमस्कार.
तर हे आहेत देशमुख. तर तुमचं नाव सांगा पूर्ण.
शिवाजी साहेबराव देशमुख.
ठीक आहे. तर तुम्ही हे जे गांडूळ खत निर्मिती आहे हे कधीपासून करताय आणि कशा स्वरूपात करताय हे तुम्ही आता पूर्णपणे आता माहिती द्यायची आम्हाला. तर चला आता आपण प्रत्यक्ष गांडूळ खताच्या ज्या ठिकाणी खत बनते त्या ठिकाणी जाणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण ह्या शेतकरी आहेत, उच्च शिक्षित शेतकरी आहेत, विशेष म्हणजे करून शिवाजीराव देशमुख. तर ह्यांच्या ज्या ठिकाणी गांडूळ खत बनते त्या लाईव्ह ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. तर ह्या बघा, ह्या ठिकाणी आता हे गांडूळ खताची निर्मिती चालू केलेली आहे. तर आता तर शिवाजीराव, ही गांडूळ खत तुम्ही किती दिवसापासून करताय?
2015 पासून.
बरं, ठीक आहे. तर ही गांडूळ किती दिवसात खत तयार होते?
हे गट 3 ते 4 महिन्यात फुल होते चलो.
म्हणजे
3 महिन्यात ते 4 महिन्यात चांगलं तयार होतो.
3 ते 4 महिन्यामध्ये खत पूर्णपणे शेतीमध्ये वापरायसाठी एकदम रेडी होतो.
पूर्ण तयार होतो. वापरण्यासाठी 3 ते 4 महिने रेडी होते.
ठीक आहे. तर ह्या आता तुम्ही गांडूळ जे आहेत ह्या ठिकाणी सोडलेले हो, ही जी शेण, कचरा जे काय असेल ते वेस्टेज मटेरियल जनावरांपासून निर्माण झालेले, बरोबर?
हो.
शेण, कचरा आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ह्याच्यामध्ये काय काय टाकताय?
त्यामध्ये जीवामृत टाकायचं, शेण.
गांडुळाला पोषक असं काय काय तुम्ही ह्याच्यामध्ये टाकताय?
जीवामृत, गांडुळाला पोषक असं जीवामृत, गाईचं गोमूत्र थोडं आणि पाणी आणि शेण करा.
बर, बेसन वगैरे काय टाकताय का ह्याच्यामध्ये? गांडुळाला पोषक अन्न म्हणून काय टाकताय?
थोडं बेसन गुळ थोडं टाकण्यात येते.
टाकण्यात येते.
हा, बेसन गुळ, गुळाचं पाणी आणि बेसन मिसळून.
बर, तर आता काही बरेच शेतकरी आपले व्हिडिओ पाहणार आहेत. अशा शेतकऱ्यांनी स्वतः गांडूळ खत तुमचं म्हणजे आदर्श घेऊन बनवावं, हे अशी आपली भावना आहे. जर समजा कोणाला शेतकऱ्याला स्वतः बनवणं होत नाही, गांडूळ खत निर्मिती स्वतः करता येत नाही, तर तुमच्याकडे रेडीमेड खत आहे का विक्रीसाठी?
विक्रीसाठी आहे सध्या. थोडा 50-50 मध्ये आहे.
बर, ठीक आहे. तुमचं गोण्या गोण्या भरून ठेवल्यात का खताच्या, कशा आहेत?
ठेवले होते, नेले आता. आता 5-7, 10-12 शिल्लक आहेत.
बर, ठीक आहे. तर तुम्ही एक गोणी कितीला देता साधारण?
साधारण 700 रुपये.
एक गोणी गांडूळ खताची 700 रुपयाला शिवाजीराव देशमुख यांच्याकडे मिळत आहे.
700 रुपये. फुल भरून.
ज्यांना कोणाला पाहिजे तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये यांचा नंबर देणार आहे. तुम्ही ह्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकताय आणि ह्यांच्याकडून गांडूळ खत घेऊन जाऊ शकताय. तर गांडूळ खत किंवा सेंद्रिय शेती ही किती फायद्याची आहे?
सेंद्रिय शेतीमुळं एक बाहेरचा खर्च वाचतो. रासायनिक खताचा, औषध पाण्याचा खर्च वाचतो.
बरोबर आहे.
सेंद्रिय खत, रासायनिक खत जर आगाताला आपण पेरतो, परंतु आगाताला सारखा पाऊस पडत असतो, ती पाणी वसून घेतो, पीक चांगलं येतं. मध्यंतरी जर पाणी कमी पडलं तर ते पिकाचे नुकसान होते, पीक बरोबर येत नाही. पीक बरोबर येत नाही. आणि रबीला आपण ज्यावेळेस खत पेरतो त्यावेळेस पावसाची शाश्वती नसते. त्यावेळेस जमिनीतलं सगळं ओलावा आटवून घेतो खत, रासायनिक खत.
म्हणजे वाळून जातो.
आणि जमिनीला भेगा पडतात. सूर्याचे किरण त्या भेगामध्ये जातात. आणि त्यामुळे ते पीक ज्वारी बांड होते, हरभरा एक शेवडी येतो, पिकाचं नुकसान होतं, रान कडक बनतं, जमीन भेगा पडून बनतो.
पण सेंद्रिय शेत जे आहे कधीही फायद्याचं आहे आरोग्याच्या दृष्टिकोनातून मनुष्याच्या.
आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून सेंद्रिय शेतीतून एकदम आरोग्य निरोगी राहतं. कसल्याही प्रकारचा दवाखाना त्याला जास्तीत जास्त 80% दवाखान्याचा खर्च कमी होतो. आता मी जवळजवळ 2017-18 पासून माझा 70% दवाखाना बंद आहे. कुठल्याही प्रकारचा दवाखाना ते ससा लोकवांटी काय असं लागलं केलं तरच दवाखाना, नाही तर इतर वेळेस दवाखाना नाही.
ठीक आहे.
घरचं तयार केलेलं आहे, भाजीपाला घरचा तयार केलेला आहे, गोबर गॅस घरचा केलेला आहे. म्हणजे बाहेरचा कुठल्याही प्रकारचं केमिकल
केमिकल शेतात तुमच्या वापरत नाहीत तुम्ही.
ते केमिकल युक्त बाहेरचं घरी येऊ द्यायचं नाही.
कुठलंही रासायनिक खत किंवा रासायनिक फवारणी हे शिवाजीराव देशमुख हे आपल्या स्वतःच्या शेतात कधी करत नाहीत.
कुठलंही रासायनिक खत येऊ द्यायचं नाही. शकत नाही. येऊ देत नाही. दुसरी गोष्ट बरोबर आहे.
बरोबर ना?
दुसरी गोष्ट, आज आपण रासायनिक खताच्या किमती बघितल्या, औषधाच्या किमती जर बघितल्या तर जमीन औषध आकाशाला भिडलेल्या आहेत. आपण ते एकदा फवारलं तर जमिनीच्या खालून त्या रासायनिक खताची उष्णता असल्यामुळे वरच्याला तितका परिणाम होत नाही. आणि जरी झालं तर एक वेळेस आपण औषध घेतलं त्यांना फरक पडला की आपण दुसरं औषध आणायला जातो. नुसत्या औषधा पलट्या पलट्या होत राहतात.
एक गरम पाणी आणि एक गार पाणी जर एकत्र केलं तर दोन्हीची ताकद कमी होती.
हो.
आणि त्यामुळे विनाकारण खर्च होतो. आणि विचार जर केला तर शेतीच्या मालाला आता किंमत झिरो आहे.
झिरो आहे, बरोबर आहे.
किंमत.
हो.
दुकानचा खर्च, दवाखाना, आपलं दुकानचं, मेडिकलचे हे जे रासायनिक औषध खतं खरेदी करायची, त्या टायमाला उधार बाजार आणायची आणि नंतर माल आलेला बेभाव घालून त्याची भरती करायची, खाली झिरो राहते.
बरोबर आहे.
जर आपण रासायनिक सेंद्रिय शेती केली, रासायनिक खताचा जर वापर नाही केला तर आपल्याला बाहेरचं कुठलंही देणं होत नाही.
बरोबर आहे.
एक जमिनीचे नुकसान टाळते, जमिनीचे पोत वाढतंय, जमिनी जीवाणूची संख्या वाढते, आरोग्याचा खर्च कमी होतो.
तर मित्रांनो, रासायनिक खतामुळं अनेक शारीरिक माणसाच्या व्याधी वाढत आहेत आणि सेंद्रिय शेती ही खूप काळाची गरज झालेली आहे.
अनेक शारीरिक कॅन्सर सारखे वाढते.
तर ह्याचा आदर्श आपण सर्वांनी घ्यावा, जे की शेतकरी बंधू हा व्हिडिओ पाहणार आहेत. तर ह्यांनी हे जे क्षेत्र आहे आता इकडे दाखवा कॅमेरामन.
ह्या क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत नाही जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून.
तर ह्यांनी काय काय पिकवलंय हे तुम्हाला आता आपण पूर्णपणे दाखवणार आहोत पुढे चलून. चला पुढे.
एक चिमटभर रासायनिक खत 25 वर्षापासून इथं नाही.
बर.
एक हे फवारणी नाही.
तर अशा पद्धतीनं हे बघा, ही सेंद्रिय शेतावरच शेती आहे, म्हणजे शेत आहे ही. हे वांग बघा कशा स्वरूपात आलेलं आहे. आणि शिवाजीराव, हे <clears throat> रासायनिक खताचं पीक आणि हे आपलं पीक, ह्याच्यामध्ये खाण्याला चव किती आहे बदल?
खाण्याला चव म्हणजे रासायनिक बेचव लागतं.
रासायनिक
बेचव लागतं, ते अन्न बरोबर लागत नाही. पण ह्याचं मात्र चव म्हणजे विचारायची सोय नाही.
बर, चव लागत एकदम चविष्ट लागते.
खाल्ल्यानंतरच लक्षात येतं, तोपर्यंत येत नाही.
जे की सेंद्रिय शेतीची
सेंद्रिय शेतीचं वैशिष्ट्य हे आहे.
विशेष म्हणजे ह्याने गांडूळ खत वापरता स्वतः बनवून.
बनवून खत वापरला जात आहे. त्याच्या खाली का जाऊ नये.
आणि
एक मिनिट, एक मिनिट.
हे बघा, ह्यांच्या ह्या ह्या ठिकाणी दाखवा की प्रत्यक्ष तुम्हाला गांडूळची शेती ही कशी केली जाते. हे बघा, हो का गांडूळ, हे बघा, हे असं गांडूळ शेतात असल्यामुळं शेत आपले शेत आपलं भुसभुशीत होतं.
त्याचा परिणाम. शेत भुसभुस होतं, रान नांगरायचा खर्च कमी होतो,
आणि ओल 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 जे आहे ते टिकून राहते.
केर कचरा वाढून निघतो. ओल टिकून राहतो.
हे असं देसाईचं म्हणणं आलंय.
आहे का गांडूळ?
तर अतिशय हिरवीगार असं हे गांडूळ शेती आहे.
हो काही मिरची.
तुम्हाला हे आता वांगे दाखवले, तर त्या पद्धतीने तुम्हाला आता कांद्याचे पात, मिरची, टमाटे दाखवण्यात येणार आहेत.
मिरची, मिरची.
या पुढं.
हा, सेंद्रिय शेतीची मिरची. याला रासायनिक फवारणी नाही, याला रासायनिक खत नाही, पूर्ण सेंद्रिय शेतीचा, सेंद्रिय शेती.
पूर्ण सेंद्रिय शेतावरची गांडूळ खतावरची.
गंजीव अमृत, गांडूळ खत.
अतिशय एकदम असा झुपके झुपके मिरचीचे आहेत. तुम्ही बघा ह्या ठिकाणी, हा बघा ह्या ठिकाणी किती किती मिरच्या आल्यात बघा.
अतिशय हिरवीगार मिरची आहे आणि एक तिखट जाळ असणार बाबा बहुतेक.
हे पाठीमागं लय तिकडे.
बस बस बस.
काल गुणपूरला नेली की मिरची.
पोच करा. थांबा थांबा.
उन्हाळ्याची फवारणी
तर अशा प्रकारे दुसरा म्हणजे हे इथं शेती आहे, म्हणजे शेजारी वाफे केलेले, हे टमाट्याचे आहेत. तर हे पण बघा टमाटे कसे असे हिरवेगार टमाटे आहेत. त्याचा काय काय पिकायला पण चालू आहेत.
नाही, पिकलेली तोडलेत ना काल. काल तोडलेत परवा दिवशी. परवाला नेले काय तुम्हाला.
बर, तर अतिशय एकदम भारदस्त असं क्षेत्र आहे ह्या ठिकाणी सेंद्रिय पद्धतीचं.
त्याच्यामध्ये कांदा आहे. हो का? खाऊन बघ, नुसतं खाऊन बघायचं, खाऊन बघायचं, खाऊन बघायचं, तसं नाही.
तर हे बघा, हे बघा हे टमाटर. तर हे टमाटे आणि सेंद्रिय केमिकल जन्य टमाटे असे केमिकलचं जास्त आहे शेती किंवा क्षेत्र, त्याच्यामध्ये चमक असते, बरोबर ना?
चमक चमक असते ह्याच्यात, चमक जास्त येत नाही.
चमक असते पण चव नसते. चमक असते पण चव नसते.
हा, चव चव नसते.
तर हे चमक कमी याला पण चवीला एक नंबर असणार आहे. तर आपण ह्याचा टमाटर खाऊया थोड्या वेळाने.
एक नाही बाबा, ये टमाटर
त्याचबरोबर कांद्याची पात पण आहे. बघा हे पिकलेले टमाटे.
पिकलेले टमाटर पिकायच्या आत नाही तोडलेले ते, पण काल रात्री पिकलेले ते.
ठीक. तर अतिशय कांदा बघा,
बिगर खताचा, बिगर ह्याचा,
एकदम ककडी ककडी खाल्ल्यासारखा हा कांदा लागतो. ककडी ककडी ज्या स्वरूपात खातो आपण त्या स्वरूपात हा कांद्याची चव आहे. तर आता अशा अशा पद्धतीचे ह्यांचे बरेच ठिकाणचे म्हणजे बरेच माळवे आहेत. तर हे काही म्हणजे बाहेर पण विकतात ह्यांच्या.
हे घरी खाण्यासाठी भाजीपाला तयार केलेला आहे, जेणेकरून बाहेर बाजारातून बाहेरची वस्तू विकत आणायची नाही.
हा, जे काय ते स्वतः तयार करायचे.
त्यामुळं त्या करायचं. आणि ह्याच्यामुळं सर्व भाजीपाला जर घरचा असेल तर आपलं 60-70% दवाखान्याचा खर्च कमी होतो, एक शेतीचा खर्च कमी होतो.
बरोबर आहे. बरं, तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो, पुढे या. की लोकांनी जर गांडूळ खत तुमच्यापासून घेऊन गेले किंवा स्वतः जर तयार केला तर गांडूळ खत हा त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये कुठल्या महिन्यात साधारण किंवा कुठल्या रबी आगात काय असेल त्या टायमाला पेरला पाहिजे ते सांगा तुम्ही.
पेरणीच्या अगोदर मिरगामध्ये पेरणीच्या अगोदर आपण पाळी ती घालतो.
कुठल्या? बर बर.
आपल्याला जर पेरायची पहिलं बैलाने पेरणी केली होती, केली जात होती, त्यावेळेस पेरता येत होतो.
बरोबर.
पण आता ट्रॅक्टरनं गांडूळ खत पेरलं जात नाही, म्हणून आपण पावसाळ्यात
हा, तर कसं कसं शेतात गांडूळ खत टाकायचं कसा नेमका तुमच्यापासून न्यायला?
मग पावसाळ्यात आपण मशागत करताना पेरणीच्या अगोदर
हम्म. हम्म.
टिपणीना म्हणा, इसकटून म्हणा, वावरात फेकून द्यायचं. फेकून दिल्यानंतर आपण मग त्याच पेरणी होती, पेरणीत खालीवर होतं.
खत ऑटोमॅटिक खालीवर जमिनीत होतं.
खालीवर होतोय. आणि त्याचं पाऊस पडल्यानंतर त्यात गांडुळात रूपांतर होतोय. ते मधले अंडे असतात त्या गांडूळ खतामध्ये.
गांडूळ खतामध्ये अंडे असतात.
ते
ते महत्वाचा पॉईंट आहे. गांडूळ खतामध्ये अंडे टाकले जातात, म्हणजे गांडूळ स्वतः अंडे सोडतात.
अंडे असतात. अंडे सोडतात आणि त्या अंड्यापासून पुन्हा पाऊस पडला की त्याची ऊब होते आणि त्यातून गांडूळ तयार होतात.
म्हणजे गांडूळ तयार होतात आपल्या शेतामध्ये.
पुन्हा सोयाबीनचा पाला, ती इतर केर कचरा जी खाली पडलेला असतो, ती गांडूळ ऑटोमॅटिकली खाऊन मोठी होतात.
त्याच्यावर खाऊन उपजीविका होती त्यांची.
उपजीविका होती. कालांतराने ते उन्हाळ्यात मरतात. परंतु परत त्यांची अंडी घातलेली असतात. ती परत पाऊस पडला की ओलावा झाला की परत तिथंच नवीन गांडूळ तयार होतं.
म्हणजे त्यांचं उत्पादन नेहमी होत राहते.
उत्पादन तिथंच चालू होतं. होत राहते. परंतु ते जर रासायनिक फवारणी, रासायनिक खत ते घालण्यात आलं तर त्याचं उत्पादन कमी होतं. कमी होतं म्हणजे त्याला इजा पोचते आणि ते मरतात.
म्हणजे अर्थातच गांडूळ खत जर टाकला तर पुन्हा केमिकलचा, कुठल्याही रासायनिक खताचा वापर करायचा नाही, बरोबर?
करायचं नाही. एक वर्षभर जरा त्रास होतो, वर्ष दीड वर्ष जरा उत्पन्नात जरा थोडं कमी जास्त होतं. पण तो जेवढं बाहेरून खर्च खत आणून जेवढं उत्पन्न वाढतं आणि तेवढं जर ह्या वस्तूपासून जर उत्पादन थोडं कमी झालं तर काहीच फरक पडत नाही त्याच्यात. त्यात नुकसान नकबर बी होत नाही का तर जमिनीचा पोत वाढतो, अन्नधान्य चांगलं निर्मित होतील. कालांतराने आपल्याला कसलाच खर्च खतावर खर्च करावा लागत नाही.
तर हे शिवाजीराव देशमुख यांनी आपल्याला अतिशय आपल्या चॅनलसाठी अतिशय महत्वाची माहिती दिली. तर गांडूळ खत त्यांनी प्रत्यक्ष बनवलेलं आहे. तर तुम्हाला कसं कसं म्हणजे चहापत्ती सारखं कसं बनवलं आहे ते तुम्हाला आता त्या ठिकाणी दाखवूया, चला.
बनवलेलं पुन्हा दुसरी गोष्ट,
तर तिकडे हा.
हे गावांगाचं शेण, त्याच्या जीवामृतच्या साह्यानं गांडूळ खत तयार केलेला आहे.
तर हा गांडूळ खत आहे का? हा पूर्णपणे शेतात वापरण्या लायक जो हा गांडूळ खत तयार झालेला आहे.
सेंद्रिय खत आहे.
तर आपण हे बघा, पाहू शकता ह्या ठिकाणी गांडूळ खत म्हणजे अतिशय चहापत्ती जी असते ना, चहापत्ती स्वरूपाची आहे. तर ह्याच्यामध्ये अंडे वगैरे सगळं मिक्स आहे.
सगळं
ही हाय असं न्यायचं आणि आपल्या शेतात पूर्णपणे विस्कटून टाकायचं असं देसाईचं म्हणणं आहे. हा, तर सांगा, बोला.
ऊसाला जर टाकलं गेलं तर पाणी जरी कमी पडलं, एक ही टाकून जर एकदा पाणी फिरलं तर पुन्हा कमीत कमी एक एखादा पाणी चुकलं तरी त्या ऊसाला काही धक्का बसवत नाही.
काही परिणाम होत नाही.
काही परिणाम होत नाही, ऊस वाळत नाही. ऊसाला वाळण्याचं म्हणजे त्या पाण्याचा परिणाम होत नाही. दुसरी गोष्ट, जमीन भुसभुशीत राहते आणि त्याचं तेज चांगलं राहतं, थंड राहतं ऊसाच्या बुडाला. आणि त्याच्यासोबतच जर आपण त्या ऊस असो कुठल्याही पिकाला जर जीवामृतची जर फवारणी केली तर जीवामृतना हवेतल्यानंतर सगळं जमिनीत नेलं जातं पिकामार्फत, पानामार्फत. आणि त्याच्यानंतर पाणी कमी लागतं, पिकाची वाढ भरपूर होते आणि उत्पन्नही वाढतं. हे जीवामृत.
तर तुमच्याकडे ही गाई किती आहेत देसाई?
अशा ही गाई चार आहेत, वासरं पाच आहेत. पण तू चार ते पाच गाई आणि वासरं गावराना 100%.
हा हा हा
आणि दोन तीन इंशानामुळे जर्शी झाली.
तर तुम्ही ह्या गावरान गाईचं शेण,
गाईचं गोमूत्र आणि शेण गांडूळ खतासाठी आणि जीवामृतसाठी, दशपर्णी अर्क, जीवामृत, ब्रह्मास्त्र ह्या फवारणीच्या औषधासाठी वापर केला जातो ह्याचा.
तर तुम्ही ह्या गाईचं दूध दूध पण म्हणजे दुधाचा सुद्धा उपभोग घेतात आणि त्याच्याबरोबर गाईचं शेण आणि गौतर, गोमित्र हे ह्याचा सुद्धा ते उपयोग करतात स्वतः, जे की फवारण्यासाठी आणि गांडूळ खतासाठी.
दूध गोमूत्र. गांडूळ खतासाठी फवारण्यासाठी.
ह्या गायीपासून त्यांचा उपभोग होतो. तर तिकडे अजून गाई आहेत त्यांच्या बांधलेल्या, दाखवा गाई पटकन.
ठीक आहे, गावरान.
बघा, रोडच्या कडाला दोन गाई आहेत, इथे एक गाय आहे, वासर आहे त्यांच्याकडे. तर अतिशय शेती एकदम भारदस्त आहे यांची. तर शेतात जमिनीत पेरण्यासाठी गांडूळ खत आणि फवारणीसाठी जीवामृत आहे या ठिकाणी.
फवारणीसाठी.
ते पण दाखवा यांना जीवामृत कसं असते ते.
नाही, काय काय नसतं बरं का, ही खराब झालं आता, 10-15 दिवस झालं करून.
ठीक आहे.
ही गोमूत्र
तर तुम्ही काय करा शिवाजीराव, इकडे इकडे बघा कॅमेऱ्याकडे. हे जीवामृत फवारण्यासाठी कसं कसं केलं जातं तेवढं एक माहिती द्या मला.
जीवामृत 100% गावरान गाईचं गोमूत्र, एक टोपलभर शेण, बेसन पीठ, सेंद्रिय बेसन, सेंद्रिय गुळ.
म्हणजे फवारणीसाठी.
फवारणीसाठी. ती तेथून त्याच्या पाणी 200 लिटर, त्याच्यापासून जीवामृत तयार करणे आणि आपल्या शेतात फवारणे.
म्हणजे कोणत्याही पिकावर उपयोगी पडत आहे का हे?
त्यामुळं शंभर टक्के 100% पीक, फळझाड, पीक सगळं, आंबा, फळफळावर. तर आंब्याचा फोटो घ्यायचा असला फोटो आहे बघा आंब्याचा पगला घे. लय आंब्याची.
तर अशा पण हे फवारणीसाठी पण हे स्वतः तयार करतात औषध मित्रांनो. हे म्हणजे जमिनीसाठी पण आहे आणि आलेल्या पिकासाठी फवारणी पण आहे, जी की आपण बाटल्या भारी भारी आणतो आणि फवारून टाकतो शेतात आपल्या, आणि तेच आपल्या कालांतराने आपल्या म्हणजे थोडं बहुत का असत नाही पोटात जाते, बरोबर ना?
फवारणीसाठी. जाते जाते, केमिकल जाते पोटात फवारणीचं.
हा, तर त्याचे साईड इफेक्ट भरपूर होतात, ते प्रत्येकाला स्वतःच्या शरीरावर अवलंबून आहे की कसे साईड इफेक्ट होतात.
भरपूर.
तर
आता 70% रोगी जी आहेत ते फक्त केमिकल आहेत.
बरोबर आहे.
रासायनिक खत, औषध, रासायनिक औषधं, खत आणि फवारणी.
या आता इकडं.
आंब्याचा आंब्याचा फवार घ्या. कसा आहे आंबा?
तर अतिशय ही केशर आंबा आहे ना, बरोबर ना?
कोणचा आहे की पण विकत घेतला 80 रुपयाचा, पण लय गोड आहे, तुपावणीच लागतंय पिकल्यानंतर.
केशर आंब्याचे सुद्धा ही ह्या ठिकाणी झाड आहे, एकदम अतिशय भारदस्त आंबे पण लागलेत.
हे पण सेंद्रिय शेत म्हणजे ती गांडूळ खत जमिनीत लावूनच या ठिकाणी आंबे झाड लावलेले आणि आंबे ह्या ठिकाणी भरपूर आलेले आहेत.
कसे?
तर जोड उद्योग म्हणून पण शिवाजीराव देशमुखनी ह्याला काय म्हणता येईल?
गोबर गॅस. हे जे सलरीपासून खत बनतंय. भाजीपाल्याला उपयोग होतोय सलरीचा.
बर, हा गोबर गॅस चालू आहे का?
चालू आहे. चालू आहे.
बर, तुम्हाला मग बाहेरून सिलेंडर घ्यायची गरज नाही?
गरज नाही, पण आवश्यकता असले तर घ्यायची, पण चालू आहे सध्या. दोन्ही चालू आहे.
सध्या चालू आहे. ज्योत एकदम मोठी येते का?
दाखवतो.
चला, तर प्रत्यक्ष तुम्हाला आता ह्या ठिकाणाहून ह्या टाकीपासून गॅस कसा बनतो आणि प्रत्यक्ष तुम्हाला लायटर मारून सिगडीवर दाखवण्यात येईल. चला.
लय चलतंय, एवढं चलतंय.
तर मित्रांनो बघा, हे कुठला गॅस म्हणायचं तसं?
बायोगॅस, गोबर गॅस.
गोबर गॅस.
प्लास्टिक पिशवी.
बघा, प्लास्टिकच्या गोबर गॅस पासून ही बनवलेलं आहे ह्यांनी. आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गॅस बनतो आणि ह्या ठिकाणी कनेक्शन आणलेलं आहे, इथं पाईप बसवलेला आहे मोठा आणि त्याच्यातून हे ह्या ठिकाणी ज्योत चालू आहे. बघा किती मोठी आहे का ना करामध्ये धंदे, एकदम मस्त असं ह्या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला शिवाजीराव देशमुख उच्च शिक्षित शेतकरी आहेत, तर ह्यांचं सेंद्रिय शेत अर्थातच गांडूळ खत निर्मिती तुम्हाला पूर्णपणे दाखवलेली आहे आणि त्याच्यावर त्यांनी असे म्हणजे ॲडिशनल धंदे शेतासाठी किती केलेले आहेत हे तुम्हाला पूर्णपणे दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असला तर
क्लिक करा. हा? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्लिक करून शेअर करा.
इतरांना शेअर तर मित्रांनो, तुम्हाला आपण व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण अशी शेताशी निगडीत माहिती दिलेली आहे आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा. व्हिडिओ नवीन पाहणार असेल तर चॅनल आमचं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा इतर शेतकऱ्यांना पण तुम्ही शेअर करा, जेणेकरून ह्यांचा शिवाजीराव देशमुखचा आदर्श घेतील. तर ह्या शिवाजीराव देशमुखला ह्यांचा मुलगा हा शुभम देशमुख ह्याची पण पूर्णपणे साथ आहे. तर हे दोघं मिळून बापलेक ह्या शेतात झटतात आणि शेतातून असं नवीन काहीतरी जे की आदर्श लोकांनी घ्यावा असं या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ दाखवलेला आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.